राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे.
राम राम भावानो बहिणीनो, मी
तू सांग आता
मी गावठी नाणी मा सांगू देत जा ना हो.
काय आला तुला सांगून द्यायचं?
मग माझी ओळख पण झाली पाहिजे, मला ओळखलं पाहिजे ना भावा बहिणीने.
तूही काय आला ओळख झाली पाहिजे, मला ओळखलं पाहिजे का तुला ओळखलं पाहिजे?
अहो तुम्हाला तर ओळखीते आज, पण तुमच्यामुळं आणि माझ्या भावा बहिणीने मला ओळखलं पाहिजे ना.
इकडून वयाची हां, अरे तू, अरे पण तुला ओळखीत येत ना
असं कसं मला पण ओळखलं पाहिजे की नाही बरं भावा बहिणी? ओळखीते पण आजच ओळखलं पाहिजे ना.
अजून ओळखून तुला काय आमदार किलो उभं राहायचं का खासदार किलो उभं राहायचं?
<laughs> ए मला नाही आवडत आमदार की पण खासदार की पण नको मला. मला आहे ह्याच आयुष्य लय आनंदात आहे माझं.
हां
खरं आहे की नाही भावा बहिणींनो?
हा का,
शेतकरी असायला पण काय लागतं?
नशीब लागतं, नशीब.
नशीब लागतं.
<laughs>
<laughs> खरं आहे की नाही भावा बहिणींनो?
हा तर शेतकऱ्याचा नादच नाही करायचा हो.
शेतकरी पण भारीच असतो ना. मग
तर भावांनो बहिणींनो, यामधल्या काळात बऱ्याचशा अशा गोष्टी घडल्या का त्या आम्ही तुम्हाला आता सांगू शकत नाही. कारण काय होतं माहिती आहे का, आम्ही तुम्हाला सांगायला जावा आणि आपले बरेचसे भाऊ बहीण लगेच कमेंट करणार का झालं यांचं पैशासाठी नाटकं चालू झाली, अमकं झालं तमकं झालं. हा बा, त्याच्यामुळे का मी ती यूट्यूबला व्हिडिओसुद्धा टाकले नाहीत, मी फक्त फेसबुकला त्याचे व्हिडिओ टाकले. कारण यूट्यूबला व्हिडिओ टाकले का आपलेच भाऊ बहीण लगेच म्हणणार हे सगळं पैशासाठी चालू आहे बुवा, काय लोक खालच्या थराला जातात, असं तसं वाईट वाईट कमेंट ऐकून घेण्यापेक्षा न सांगितलेलं बरं. म्हणून मी काय तो विषय तुम्हाला सांगत नाही. पण पुला खालून बरंच पाणी गेलं,
असं आहे भावा बहिणींनो, आमच्या आयुष्यात अशा गोष्टी घडल्या ना, अशा गोष्टी कोणाच्याच आयुष्यात घडू नये, असा घडूच नाही.
घडूच नाही.
कारण आहे का ते सांगावं का काय करावं असं हे झालेलं आहे. हं मग सांगा तुम्ही.
पण जाऊ द्या. हा बा, माणूस आहे का कशातून अनुभवातूनच शिकत राहतो.
अनुभव आलाच पाहिजे म्हणा प्रत्येकाला, अनुभवातून माणूस लय शिकत.
आलाच पाहिजे ना अनुभव, आलाच पाहिजे. अनुभवातून माणूस शिकला बी पाहिजे. हा, त्याच्यामुळं काय लई टेन्शन घेऊ नका, सगळं ओकेमध्ये होणार आहे.
असं राहतं ना. घेऊ नका.
आणि आजचा दिवस जरी आपला नसला तर उद्याचा दिवस आपला राहील, उद्याचा जरी नसला तरी परवाचा दिवस आपलाच राहणार आहे. हे ऊन लई डोळ्यावर चमकत आहे.
हा ना हो. मग आता आता उन्हाळा चालू झाला ना हो, मग नेमकं असं तिसरा पारच्या टायमाला जास्त ऊन लागत.
हा असं आहे.
हं?
तर आमची ही गावठी जोडी तुम्हाला कशी वाटती नक्की सांगा.
हा
आणि काय होतं आता ह्याच चॅनलवरती व्हिडिओ करायला टाईम भेटत नाही आणि तुमची येडी नानी म्हणती का आपल्याला अजून एक यूट्यूबचं चॅनल काढा.
म्हणून राहिले काढा म्हणून. अहो तुमचे नाना भाऊ ऐकतीच नाही, त्यांना असं वाटत नको हिले बडबड बडबड करती. वय हो भावा बहिणीनो, भावा बहिणींनो नक्की कमेंटमध्ये सांगा माझी बडबड आवडती का तुम्हाला का नाही आवडत, कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का.
बडबड तर करतीच म्हणा, मा पुरं डोकं उठलेलं आहे. मला तर नाही आवडत भाऊ, मला तर नाही आवडत भाऊ.
मी तर काय वायात बोलत नाही त्यांना कोणालाच, तुमच्या संग सुद्धा बोलताना मी व्यवस्थितच बोलते. बोलते का नाही भावा बहिणींनो? मला आवडत नाही ते, माझ्या स्वभावात बसत नाही ते.
अरे पण
हं खरंच नाही बसत अहो भावा बहिणींना.
हा हा हा, अहो अशी बडबड करती, अशी बडबड करती, काहीचं तोंड जर खापराचं असतं ना, इकडून इकडून इकडून, हिचं तोंड जर खापराचं असतं ना तर फुटून गेलं असतं.
फुटून गेला असतं, फुटून गेला असतं म्हणा ना, म्हणा. <laughs>
हा सावलेली माया तू.
अहो भावा बहिणींनो, हे बघा, आता खापराचं तोंड जर असतं तर यांनी माझ्या संग लग्न केलं असतं का? ते म्हणले असे, नको बुवा, तिचं खापरच तोंड आहे, जाईन फुटून कुठं पडली तरी कुठं.
अरे काय?
हं? मग सांगा तुम्ही भावा बहिणीनं, बघा बरं, हे म्हणते का खापरच तोंड आहे, तोंड आहे तुझं, हं? कस काय?
अरे खापराचं तोंड नाही, खापराचं असतं तर फुटून गेलं असतं असं म्हणलं मी.
हा का?
हा.
मग तुम्ही माझ्या संग लग्न नसतं केलं ना.
यायला तेच तर मोठा पस्तावा येतो ना.
हा का? अरे देवा.
तेच तर मोठा पस्तावा येतोय.
म्हणजे तुम्हाला माझ्या संग लग्न करून पस्तावा येतो बा.
100% येत नाही.
हा ना. <laughs>
तर काय झालं माहिती आहे का, आलो रानात, मग ती म्हणे मला एक यूट्यूबचं चॅनल काढून द्या. तर तिला एक यूट्यूबचं चॅनल काढून देणार आहे आणि त्याचं नाव ठेवणार आहे, म्हणजे त्याच्यावर फक्त कॉमेडी व्हिडिओ टाकणार आहे आम्ही.
Comedy comedy.
त्याच्यावर असं नाव आहे त्याचंवालं, नाना नानीची कॉमेडी असं त्याचं नाव ठेवणार आहे. अजून काय काढलं नाही, पण आता त्याच्यावर काढायचं आहे चॅनल तिच्यासाठी खास.
हा.
तिला कॉमेडी व्हिडिओ बनवायला पाहायला आवडत आहेत, म्हणून खास तिच्यासाठी कॉमेडी व्हिडिओचं एक चॅनल काढणार आहे. त्याच्यावर ब्लॉगिंगचे पण व्हिडिओ टाकणार आहे थोडेफार, पण कॉमेडी त्याचा मेन आत्मा कॉमेडीचा राहणार आहे.
हम्म.
हां, तर आम्ही आता ते एक चॅनल काढणार आहे. तर तुम्ही काय करू, आम्ही चॅनल काढू का नको काढू, नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्ही हा म्हणले तरी काढणार आहे, नाही म्हणले तरी काढणार आहे, कारण बायकोच्या शब्दाच्या पुढे जायचं नसतं.
बघा, बायकोच्या शब्दाच्या पुढे जाणार आहे नाही. तुम्हाला वाटतं का भावा बहिणी नाही माझा आहे?
तर तो एक फेमस डायलॉग होऊन दे ना.
कोणतं?
त्यो.
मामाच्या खुर्ची आहे तुम्हाला बाईक मग?
ते नाही, ते नाही, मामाच्या पुरी जाऊन दी, लय पुरी होते माझ्या माग, ते जाऊन दे.
हं, हं. हा का?
हा, त्यो फेमस डायलॉग, हा बाबा.
कोणता? यो बाबा आता ऐकतच नाही मा.
तिचा फेमस डायलॉग आहे, हा बाबा मा ऐकत नाही.
अहो खरं, यो बाबा खरंच ऐकत नाही. अहो भावा बहिणींनो, काही बहिणींनो, काही विलास जर असला तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये का नवरा कस काय ऐकतो कस काय नाही ऐकत. यो बाबा तर मग ऐकतच नाही.
येडे. <laughs> अरे मी कधी तुला त्रास दिला?
आई देवा.
अरे मी तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही. लोक तर मला आता बायकोचं बैल म्हणायला लागलेत.
कस काय म्हणते, काय ताकद आहे त्यांची म्हणायची.
आहे का नाही भावा बहिणीनं?
हम्म.
लोक मला म्हणते बायकोचं बैल आहे आता.
नाही नाही.
काय करतात? आणि ही म्हणती का बाय मा हा बाबा मा ऐकत नाही. म्हणजे हा बाबा नेमकं बैल आहे का बाबा आहे तेच.
नाही भो. नाही हो नाही.
<laughs> तर हा इकडून आली ना तू आता.
लय ऊन लागू राहिलं हो. <laughs> हा.
तर जाऊ द्या, काय माहिती आहे का, मस्तपैकी आम्ही नवीन चॅनल काढणार आहे, आम्हाला नक्की सपोर्ट करा बरं का.
हा, नक्की करा.
तर जास्त काय बोलत नाही, थोडंच बस झालं एवढंच आता, आहे की नाही?
हम्म. हा, बस झालं की एवढंच.
तर हा बस झालं. पाय नक्की आम्हाला सांगा, व्हिडिओ त्याच्यावर टाकू का नको टाकू, आणि कॉमेडी व्हिडिओ बनवतो, तुम्हाला आवडन का ते पण नक्की सांगा, आहे की नाही? तर सगळ्यांना कमेंट करा बरं का पण फिक्स.
मग नक्की सांगा बरं का भावा बहिणी. हा.
तर सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.
राम राम.